तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे एस के क्रिएशन. तर मित्रांनो आपलाच जो व्हिडिओ आहे हा फुल पाणी कडक झालेलाच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फरक बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो या व्हिडिओमध्ये जे काही आपण शेक इफेक्ट मटेरियल आणि बिटमार्क सॉन्ग हे जे वापरलेलं आहे हे सर्व आपल्या वेबसाईटवर मिळणार आहे. वेबसाईट खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ती जाऊन एक वेळेस डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो जरा वेळ घालता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघून घ्या आणि एडिटिंग कसं करायचं ते मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
कि ओ मेरी मिर्ची रुक को मिसेस बनाना है, और तुम सिर्फ बैठ के खाना है। और नदी में बहुत से फिशेस है, तुम फिश नहीं।
You're a superhero.
Okay मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्या नंतर इथून सिम्पली तुम्हाला काय करायचं, तुमचे जे काही alight Motion app असेल तो ओपन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ओपन करून घेतल्याच्या नंतर मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग, मटेरियल आणि शेक इफेक्ट हे सर्व आपल्या वेबसाईटवर दिलेलं आहे, त्याच्यानंतर तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. इथं सुरुवातीला आपण बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा बिटमार्क सॉन्ग ओपन करून गेल्याच्या नंतर ओ मेरी आणि सोबत मी खाली तुम्हाला मिरची न देता, मी मिरची टेक्स्ट न देता तुम्हाला डॅड पी एन दिलेला आहे मिरचीचा. तर आपण असं एकदम भारी डोकं चाललेलं आहे, एवढा काही विषय नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे की जे आपला टेक्स्ट सोडायचा आहे एक पॉईंट तीन सेकंद जवळ यायचं आहे, म्हणजे दोन नंबरच्या बीट जवळ यायचं आहे. प्लस ती क्लिक करून दे मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला एक मिरची नावाचा एक फोल्डर दिला, तो फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. आणि ते मित्रांनो बॉक्स एक आयकॉन आहे, आठ सॉरी सहा बॉक्सवरती तुम्हाला अशा पैकी क्लिक करून द्यायचं आहे. सहा बॉक्सवर तुम्हाला क्लिक करून दिल्याच्यानंतर हा एक नंबर जो व्हिडिओ आहे खाली, म्हणजे आपण जो जिथून डाव्या साईडला जो व्हिडिओ आहे आपल्या व्हिडिओच्या रीलच्या जो इंक इफेक्ट आहे या साईडचा, म्हणजे डाव्या साईडचा व्हिडिओ आहे एक नंबरचा बघू शकता. तो कोपऱ्यामध्ये तुम्हाला आयकॉन जो आहे आयमध्ये आयमध्ये गोल आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक आयकॉन दिसत आहे. त्या साईडला एक क्लिक लिहिला आहे आणि त्या आतमध्ये जो आहे तो बॉक्समध्ये कोडिंग टाकलेला आहे. त्या साईडचा एक नंबरचा व्हिडिओ हा इथून इकडे एक नंबरचा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड करून घेतल्याच्या नंतर त्या पुढच्या बीट जो आहे त्या प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं, परत बॉक्सवरती क्लिक करून परत दोन नंबरचा व्हिडिओ ॲड करायचा आहे. परत तीनमध्ये म्हणजे तीन नंबरचा व्हिडिओ ॲड करण्यासाठी तुम्हाला परत हा जो व्हिडिओ आहे ह्या इथे कोपऱ्यामध्ये फक्त मग तुम्हाला बघायचा आहे, जे आयचा आयकॉन आहे त्या साईडला तीन नंबरचा आकडा आहे, तुम्ही फक्त तिथे चेक करायचा, मग तुम्हाला तुमचे जे काही व्हिडिओ असतील तुम्हाला ते व्यवस्थित सापडून जातील. तर मी अशा प्रकारे एक एक करून जे आहे इथून व्हिडिओ ॲड करता येईल. जर तुम्हाला व्हिडिओ ॲड करत असेल तर मित्रांनो तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, व्हिडिओ क्लिक करायचं, प्लसवरती क्लिक करून द्यायचं आहे. मी तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो ॲटोमॅटिक जो आहे ॲड अशा प्रकारे सर्व व्हिडिओ ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे. त्यानंतर आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबर फोटोवरती क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून जायचं, इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. थोडं बॅक येऊन परत आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं. आता बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर जो मित्रांनो आपला टेक्स्ट आहे ओ मिरची, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे इफेक्ट्समध्ये जाऊन तीन डॉटवरती क्लिक करून हा जो इफेक्ट इथून पेस्ट करायचा आहे आणि परत थोडंसं बॅक यायचं आहे.
त्यानंतर परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून तिथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, कॉपीचा इफेक्ट करायचा आहे. बॅक येऊन परत आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आता आल्याच्यानंतर आता मित्रांनो जेवढे काय आपले व्हिडिओ आहेत ते सर्व व्हिडिओना हा जो इफेक्ट आहे एक एक करून अशा प्रकारचे पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट करण्यासाठी तुम्हाला म्हणजे व्हिडिओवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. कोपऱ्यावरती तीन डॉट आहे, तीन डॉटवरती क्लिक करून इथे पेस्ट इफेक्टचा दोन दोन नंबरचा जो आयकॉन आहे, मी दोन नंबरचा टेक्स्ट आहे ते तुम्हाला क्लिक म्हणजे तुमचा इफेक्ट जो आहे तो इथून व्यवस्थित अशा प्रकारे तिथे ॲड होऊन जाईल. त्यानंतर मला मित्रांनो काय करायचं, पूर्ण सुरुवातीला यायचं. सुरुवातीला आल्याच्यानंतर एक नंबर दोन नंबर बीटजवळ यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला मित्रांनो एक इंक इफेक्ट दिला आहे त्यावरती क्लिक करून मी तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तिथे एक्स्ट्रा पार्ट कट करायचा पुढच्या बीटजवळ जाऊन, त्यानंतर ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटमध्ये क्लिक करून याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. परत ते लेअरचं ऑप्शनमध्ये क्लिक करून तिची लेअर कॉपी करायची आहे आणि परत बीटनुसार जे आहे इथून एक एक करून अशा प्रकारे व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पेस्ट करून घेतल्याच्यानंतर पूर्ण मी तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता याच्यामध्ये तुमचा जो काही लोगो असेल लोगो ॲड करून ही जी लेअर पूर्ण व्हिडिओ ती अशा प्रकारे घ्यायची आहे. ते मूव अँड ट्रान्सफॉर्म जाऊन लोगो मित्रांनो थोडासा अशा वेळी लहान करून घ्यायचा आहे आणि जिथं तुम्हाला सेट करायचं तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्यानंतर वर तुम्हाला सेटिंग्स शेअरचा आयकन दिसत आहे, त्यावरती क्लिक करून इथून तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो लोगो व्हिडिओ इथून ॲड करून म्हणजे एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लाईक चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.